शरदचंद्र पवार यांच्या तब्येतीच्या कारणास्तव पुढील 4 दिवसाचे कार्यक्रम रद्द. हिंगोली येथे आयोजित ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माणिकरावजी देशमुख टाकगव्हाणकर यांच्या शताब्दी वर्षपूर्ती गौरव समारंभ व हॉटेल शांती उद्घाटन सोहळा कार्यक्रमाचे उद्घाटक शरदचंद्र पवार व उद्घाटक जयंत पाटील यांची उपस्थिती होती. मात्र शरद पवारांची तबियत बिघडल्याने त्यांना दौरा रद्द करावा लागला. या कार्यक्रमाची मागील एक महिन्यापासून जयंत तयारी करण्यात आली होती. विशेषतः स्वातंत्र्य सैनिकांचे नातू असलेले दिलीप चव्हाण यांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली होती. यामुळे ते भावूक झाले आणि त्यांना अश्रू अनावर झाले. शरद पवारांचा दौरा रद्द झाला असल्याचे आमदार तन्हाजी मुटकुळे व दिलीप चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
साठी जे आहे ते काल रात्री 11 वाजता आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कार्यालयातून फोन आला आणि जयंतराव पाटील साहेबांचा फोन आला, दांडेगावकर साहेबांचा फोन आला. शरद पवार साहेबांची प्रकृती काल कोल्हापूर दौऱ्यावर असताना जे आहे ती बिघडली आणि त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळं त्यांनी 4 दिवसाचे इथून पुढचे सगळे कार्यक्रम रद्द केलेले आहेत. जयंत पाटील साहेबांचं म्हणणं होतं, दांडेगावकर साहेबांचं म्हणणं होतं की आपण हा कार्यक्रम आजच्या जागचा जे पोस्टपोन करून फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात आपण हा कार्यक्रम घेऊ आणि तशी तारीख आपल्याला ताबडतोब कळवण्यात येईल. तर आज जे आपला 27 जानेवारीला जो कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम सध्या पोस्टपोन करून तो कार्यक्रम फेब्रुवारी महिन्याच्या म्हणजे दुसऱ्या आठवड्यात आपल्याला तो घ्यायचा त्यांनी आता कबूल केलेला आहे. कारण की काल कोल्हापूरला असताना शरद पवार साहेब भाषण करत असताना त्यांच्या तोंडातून शब्दसुद्धा निघत नव्हते आणि त्यांना पूर्ण खोकला फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमधून रात्री फोन आल्यामुळं आम्ही सुद्धा सगळेजण मुस्कळीत पडलो. आमदार साहेबांना रात्री 11 साडेअकराला फोन केला. मग आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय केला की हा कार्यक्रम शरद पवारच्या बिना होणं काही शक्य नाही. शरद पवार साहेब या कार्यक्रमाला असले पाहिजे, ते महाराष्ट्राचे भारताचे ज्येष्ठ नेते आहेत आणि सर्वच पक्षाचे आमदार खासदार या कार्यक्रमाला मंत्री सगळे उपस्थित राहणार होते. त्याच्यासाठी आता हा कार्यक्रम आपण अशीच कार्यक्रम पत्रिका असून आपल्याला हा कार्यक्रम 27 जानेवारीला जो कार्यक्रम होणार होता, कारण पवार साहेबांचा दौरा आला होता, पोलीस डिपार्टमेंटनं सगळी तयारी केली होती, सगळ्याच्या पासेस इश्यू केल्या होत्या, सगळ्या पासेस सगळ्या तयार होऊ लागल्या होत्या, सगळं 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 झालं होतं. पण अचानक रात्री फोन आल्यामुळं हा सगळी गडबड झालेली आहे आणि त्यामुळं जे आहे ते आता आपण जे आहे ते पुढच्या महिन्याची तारीख पवार साहेबांची 1-2 दिवसामध्ये 2-3 दिवसामध्ये ते बरे झाले घेऊन टाकू आणि कार्यक्रम हाच कार्यक्रम, पण आजचा कार्यक्रम 27 जानेवारीचा कार्यक्रम पोस्टपोन करून ते आपण जे आहे ते आपण पुढच्या महिन्याच्या फेब्रुवारीमध्ये घेऊ. आणि सगळं मेघनाताई बोर्डीकर हे ते आम्ही सकाळपासून ह्या सगळ्या नेते मंडळींना जे आहेत, सूर्यकांता पाटील असतील, दांडेगावकर साहेब असतील, किनाळकर साहेब असतील, वरपुडकर साहेब असतील, गणेशराव दुधगावकर असतील, आपल्या स्थानिक जिल्ह्यातले सगळे स्थानिकचे आमदार सगळे आपले संतोष बांगर असतील, राजू नवघरे असतील, आम्ही सगळेजण त्यांना सगळ्यांना आता निरोप करत आहोत की बाबा हा कार्यक्रम आजचा जो आहे तो पोस्टपोन करण्यात आला आणि हा कार्यक्रम एक साधारणतः 2 आठवडे पुढे ठेवण्यात आलेला आहे.
एक 5 मिनिटात फोन लावतो प्रेसमध्ये.
तर त्याच्यामुळे ही तातडीची पत्रकार आपण सगळ्यांनी आमचे आजोबा यांच्यासाठी जी प्रसिद्धी दिली आणि हा एवढा मोठा कार्यक्रम अचानक रद्द झाल्यामुळं आम्ही सुद्धा परिषदेत आलो. म्हणून आमदार साहेब म्हणजे आपण पत्रकार परिषद घेऊन सगळ्या पत्रकारांना माहिती देऊ.
उद्घाटन होणार का?
नाही, सगळा कार्यक्रमच पोस्टपोन केला, कारण की सगळं आपण जे आहे ती अचानक ही सगळी गोष्ट घडल्यामुळं आमची पूर्ण रात्र त्याच्यात गेली. आम्ही रात्री निर्णय केल्यामुळं सगळे आपल्या सगळ्याला या ठिकाणी बोलवलं आम्ही.
पुढं घेत ना एवढं.